शेतकरी मित्रांनो, सध्या हळद पिकासाठी आपण ड्रीपद्वारे शेवटचं किंवा आखरी म्हणलं तरी चालते खताचं नियोजन हे करावं लागते, कारण याच्यानंतर आपल्याला पाणी पण तोडायचं असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला याच्यानंतर पाणी न देता, जास्त कोंब न काढता शेवटचं खताचं नियोजन करावं लागते. तर त्यासाठी आपण इथं ड्रीपद्वारे, हे बघा, इथं ड्रीपच्या द्वारे अशा प्रकारे व्हेंचुरीमधून आपल्याला इथं हळद पिकासाठी पोटॅशियम शोनाईट साधारणतः 6 किलो एकरी आपण इथं देत आहोत. त्याच्यानंतर 05234 घेतला आहे आपण 6 किलो, फेरस घेतलेला आहे 2 किलो. अशा प्रकारे आपण इथं ड्रीपद्वारे 1 एकरचा डोस अशा प्रकारे आपण इथे देत आहोत. तर हळद पिकाला हा डोस अतिमहत्त्वाचा असतो, कारण हळदीचा जो शेंग असते ती शेंग आपल्याला लांब, जाड आणि वजनदार भरण्यासाठी आणि आतमधला जो गर असतो तो लालबुंद आणि सर्वात मोठ्या आकाराचा होण्यासाठी हे खताचं जे नियोजन आहे ड्रीपद्वारे हे आपल्याला देणे आवश्यक आहे. तर त्यासाठी आपण इथं खताचं नियोजन अशा प्रकारे इथं करत आहोत. आणि आता इथं अजून लाईट आली नाही. लाईट आल्यानंतर आपल्याला इथं पूर्ण बॅरल इथं भरायचं आहे, काडीने त्याला पूर्ण हलवायचं आहे, मिक्स करायचं. नंतर आपल्याला इथं 5 ते 10 मिनिट किंवा 15 मिनिट इथं सोडायचं आहे. तर पहिलं आपण इथं पाणी दिलेलं आहे हळदीला. तर आपण आता इकडं हळदीकडे जाऊया आणि बघूया हळदीची पोझिशन काय आहे ती. आपल्याला इथं हळद दिसायलीच असेल, ते बघा तिथं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं हळद पिकापाशी आलेलो आहोत. आणि सध्या हळद पीक हे धुवारीमुळं शेंडा जो आहे हा शेंडा इथं करपला दिसत आहे, हे बघा, आणि थोडा पिवळेपणा आलेला आहे. त्यामुळं आत्ता हे जे खत आहे फेरस, त्याच्यानंतर 05234 आणि पोटॅशियम शोनाईट हे अतिमहत्त्वाचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कॅल्शियम नायट्रेटसुद्धा यात आवश्यक होतं, परंतु हे खत पुन्हा आपण ज्यावेळेस 8 दिवसांनी देतो त्यावेळेस पुन्हा आपण याच खतासोबत कॅल्शियम नायट्रेटसुद्धा आपण इथं 8 किलो घेणार आहोत एकरी. ही आहे हळद चंद्राई. बघा इथं अशा प्रकारे एकदम डेव्हलप झालेला प्लॉट आहे. पानाची रुंदी, हिरवेपणा, जाडी हे बघा अशी, आणि बुंदा आपण बघू शकता अशा प्रकारे बुंदा पण जाड आहे आणि फुटव्याची संख्या पण आपण इथं बघू शकता. आणि अंतर जे आहे तर अंतर हे 4.5 फुटाचं आहे.
आणि हळदीसाठी सध्या जी पोझिशन आहे किंवा परिस्थिती, हे हळदीला खताचं नियोजन सध्याच्या परिस्थितीमध्ये आवश्यक आहे. कारण हीच परिस्थिती अशी असते की ज्यावेळेस हळदीचे कंद जाड, रुंद, लांब आणि आतला गरसुद्धा वजनी आणि जाड भरण्यासाठी ही परिस्थिती खताच्या नियोजनाची ही अत्यावश्यक असते. तर त्यासाठी अशा प्रकारे खताचं नियोजन आपण इथं करू शकता.